देशात सर्वत्र प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. गावागावातील आणि शहराशहरातील ठिकठिकाणातील मंदिरे स्वच्छ केली जात आहेत. त्याचबरोबर संपूर्ण देशात स्वच्छता अभियानही राबविण्याचे आवाहन पंतप्रधानांनी केल्यानुसार सगळीकडे स्वच्छता मोहिमेचा माहोल दिसून येत आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिर व परिसरात आज प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सहभागी होत महास्वच्छता अभियान राबवले. परळी नगर परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वैद्यनाथ मंदिरातील या महास्वच्छता अभियानामध्ये परळीचे तहसीलदार, नायब तहसीलदार, तहसील, महसूल, नगर परिषद येथील अधिकारी, कर्मचारी या स्वच्छता अभियानात सहभागी झाल्याचे बघायला मिळाले. वैद्यनाथ मंदिर परिसरातील विविध पायऱ्यांवर ही स्वच्छता राबवण्यात आली. यामध्ये साफसफाई, त्याचबरोबर पाणी मारून स्वच्छ करून हा परिसर स्वच्छता अभियानामध्ये सर्वांनी मिळून स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. यावेळी वैद्यनाथ देवल कमिटीचे विश्वस्त राजेश देशमुख हेही उपस्थित होते. त्याचप्रमाणे परळीचे तहसीलदार, नायब तहसीलदार, तहसीलचे कर्मचारी, उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी, परळी नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी आदींनी मोठा सहभाग घेत एकदाच मोठे स्वच्छता अभियान राबवल्याचे चित्र हे बघायला मिळाले. येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामलल्लांची प्रतिष्ठापना होत आहे. या अनुषंगाने देशभरात विविध उपक्रम, विविध धार्मिक कार्यक्रम, विविध लोकोत्सव साजरे केले जात आहेत. जनमनांमधून प्रभू श्रीरामाच्या अयोध्येतील विराजमान होण्याच्या क्षणाचा ऐतिहासिक अशा प्रकारचा सोहळा व स्वागताचा सोहळा व्हावा या दृष्टिकोनातून लोकोत्सव साजरा केला जात आहे. या अनुषंगानेच स्वच्छता अभियान सर्वत्र राबवावे अशा प्रकारचे आवाहन केल्यानंतर सर्वत्र स्वच्छता अभियान राबवले जात आहे. याचाच एक भाग म्हणून परळी शहरामधील तीर्थक्षेत्र असलेल्या व पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ मंदिरातील विविध कानाकोपऱ्यात, उत्तर पायऱ्यावर, पूर्व पायऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत सर्वच अधिकारी, कर्मचारी, देवल कमिटीचे कर्मचारी, त्याचबरोबर नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी यांनी मोठे परिश्रम घेऊन मंदिर परिसर स्वच्छ केल्याचे चित्र आज बघायला मिळाले.